आमचे दैवत महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री, शिवजल क्रांतीचे प्रणेते, दानशूर व्यक्तिमत्व, मराठा भूषण, भूम परांडा वाशी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब आपणास वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. आपणास उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभो हीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. शुभेच्छुक उद्योजक श्री चंद्रकांत सरडे व नरेश कदम आणि मित्रपरिवार.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. डीजे अनिकेत मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
आमच्या नाशिकमध्ये तर नव्हे, महाराष्ट्रामध्ये फक्त फक्त हलाल आणि हलाल पद्धतीचंच मटण विक्री होईल. त्याचं कारण असं की झटका मटण हे अशुद्ध असतं, ते इलेक्ट्रिक शॉकने दिलं जातं, त्याच्यामुळे तिथले जे आतमधले जे रक्त आहे ते प्रवाहित राहत नाही, ते जळून जातं आणि विषारी अशुद्ध रक्तसुद्धा खाण्यामध्ये येऊ शकतं, त्यामुळे रोगबाधा होऊ शकते आणि अशा पद्धतीचं मटण हे महाराष्ट्रामध्ये स्वीकारलं जात नाही. हलाल पद्धतीनं स्वच्छ करून ते मटण जे विकतो आम्ही तेच योग्य आहे. काय ऐकायला मजबूर नाही आहे. संविधानानं आम्हाला खायचा प्यायचा विकण्याचा जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराच्या बरोबर आम्ही चालणार.
मल्हार सर्टिफिकेशनवर काय मत आहे तुमचं?
मल्हार सर्टिफिकेट देणार कोण ते आणि त्यांना काय अधिकार द्यायचा? आम्ही बहुत जन्मजात आम्ही खाटीक आहोत, आम्हाला काही कोणाची शिक्क्याची गरज नाहीये. आमचा हा व्यवसाय आज नाही, पिढ्यानपिढ्या चाललो आहे, हजारो वर्षापासून ही परंपरा चाललेली आहे. नितेश राणे कोण आम्हाला सांगणार तुम्हाला सर्टिफिकेट देतो?
तुम्ही जो हा काही निर्णय घेतलाय हा फक्त नाशिकपुरता असणार आहे का महाराष्ट्रासाठी?
नाही नाही, हा आपल्या महाराष्ट्रामध्ये हलाल पद्धतीचंच मटण विकलं जातं आणि जाणार. महाराष्ट्रात नाही, हिंदुस्थानामध्ये काही ठराविक ठिकाणी पॉकेट्समध्ये फक्त ते झटका होत असेल, पण हिंदुस्थानामध्ये बहुतांश ठिकाणी हे हलाल पद्धतीनेच, कारण ते आपल्याला चालतच नाही. शास्त्रीयदृष्ट्या सुद्धा झटका मटण हे अयोग्य आहे, ते अशुद्ध आहे. तिथे ते विजेच्या करंटनी ते मटण केल्यामुळे ते सर्व नसा ज्या आहेत त्या हे गोठल्या जातात आणि ते रक्त प्रवाहित न होता ते बाहेर पडलं.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.